नमस्कार मित्रांनो, मी गणेश सिंगर. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या याद्या ह्या लागायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही तुमची यादी डाउनलोड करू शकता आणि त्यामध्ये तुमचे नाव आहे की नाही हे चेक करू शकता. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थ्याची यादी डाउनलोड कशी करायची आणि त्यामध्ये तुमचे नाव आहे की नाही हे कशा पद्धतीने चेक करायचे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी सर्च करायचं आहे धुळे कॉर्पोरेशन. धुळे कॉर्पोरेशन सर्च केल्यानंतर इथं धुळे महानगरपालिकेची वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की माझी लाडकी बहीण असं ऑप्शन आलेलं आहे मित्रांनो, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. माझी लाडकी बहीण यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं वेबसाईट लोड होईल. वेबसाईट लोड झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता की अशा प्रकारचं एक इंटरफेस आलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी. या ठिकाणी तसं मित्रांनो सिरियल नंबर आणि नेम दिलेलं आहे वार्डाचा आणि डाउनलोड नाव दिलं. तर मित्रांनो इथं वार्डानुसार नाव दिलेलं आहे, तुम्ही त्या वार्डासमोर डाउनलोड नाव आहे यावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. डाउनलोड यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर जी यादी आहे ती तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह होईल. ती डाउनलोड झालेली यादी तुम्ही ओपन करू शकता. तर डाउनलोड झालेली बघू शकता का आपण दोन यादी डाउनलोड केलेले आहे. तर यादी डाउनलोड झाल्यानंतर अशा प्रकारचं ओपन होईल यादी पी डी एफमध्ये. तर यादी डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता तुमचं नाव इथं बघायचं आहे तुम्ही या ठिकाणी सर्व नाव दिले, नाव, पत्ता, ॲड्रेस, आधार कार्ड, बँकेचा I F C code, बँकेचा अकाउंट नंबर, तुमचं सर्वच दिलेलं आहे मित्रांनो. तुम्ही इथं या ठिकाणी तुमची माहिती चेक करू शकता किंवा लग्नापूर्वीचं नाव काय, तुम्ही जी माहिती भरलेली आहे तिथं दिलेली आहे मित्रांनो. तर तुम्ही तुमची माहिती या ठिकाणी चेक करू शकता. तुम्ही अशा प्रकारे तुमच्या जिल्ह्याची यादी डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो तुमचं नाव आहे की नाही या ठिकाणी बघू शकता.